झास्कर, लडाख आणि काराकोरम पर्वतरांगेचे स्थान डॅश डॅश हिमालयात आहे. पर्याय क्रमांक ए आहे पूर्व, पर्याय क्रमांक बी आहे मध्य, पर्याय क्रमांक सी आहे कुमाऊ आणि पर्याय क्रमांक डी आहे काश्मीर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काश्मीर. बकिंगहॅम कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? याचा पर्याय क्रमांक ए आहे पंजाब व हरियाणा, पर्याय क्रमांक बी आहे महाराष्ट्र व गोवा, पर्याय क्रमांक सी आहे आंध्र प्रदेश व तामिळनाडू व पर्याय क्रमांक डी आहे केरळ व कर्नाटक. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश व तामिळनाडू. दिलेल्या पर्यायामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान कोणते आहे? पर्याय क्रमांक ए आहे ठाणे, पर्याय क्रमांक बी आहे मुंबई उपनगर, पर्याय क्रमांक सी आहे मुंबई शहर आणि पर्याय क्रमांक डी आहे पुणे. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई शहर. डोंगराळ प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वस्त्या आढळतात? याचा पर्याय क्रमांक ए आहे केंद्रीय, पर्याय क्रमांक बी आहे विखुरलेल्या, पर्याय क्रमांक सी आहे त्रिकोणी आणि पर्याय क्रमांक डी आहे चौकोनी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विखुरलेल्या. चंद्रावरील गुरुत्वाकर्षण पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणाच्या डॅश डॅश पट आहे. पर्याय क्रमांक ए आहे 1/4 पट, पर्याय क्रमांक बी आहे 1/2 पट, पर्याय क्रमांक सी आहे 1/6 पट आणि पर्याय क्रमांक डी आहे 1/12 पट. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1/6 पट. डॅश डॅश हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे. पर्याय क्रमांक ए आहे शुक्र, पर्याय क्रमांक बी आहे बुध, पर्याय क्रमांक सी आहे मंगळ आणि पर्याय क्रमांक डी आहे सूर्य. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शुक्र. मॅंगनीज उत्पादनात भारताचा जगात डॅश डॅश क्रमांक लागतो. याचा पर्याय क्रमांक ए आहे पहिला, पर्याय क्रमांक बी आहे दुसरा, पर्याय क्रमांक सी आहे तिसरा आणि पर्याय क्रमांक डी आहे सहावा. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सहावा. जगाच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के लोक भारतात निवास करतात? याचा पर्याय क्रमांक 1 आहे 22%, पर्याय क्रमांक बी आहे 19%, पर्याय क्रमांक सी आहे 17% आणि पर्याय क्रमांक डी आहे 12%. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 17%. संपूर्ण भारताच्या किती टक्के क्षेत्रफळावर मैदान आहे? पर्याय क्रमांक 1 आहे 48%, पर्याय क्रमांक बी आहे 40%, पर्याय क्रमांक सी आहे 42% आणि पर्याय क्रमांक डी आहे 44%. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 44%.
कोणत्या राज्याची सागरी किनारपट्टी सर्वात लांब आहे? पर्याय क्रमांक ए आहे गुजरात, पर्याय क्रमांक बी आहे कर्नाटक, पर्याय क्रमांक सी आहे महाराष्ट्र आणि पर्याय क्रमांक डी आहे केरळ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात.